हॅलो स्टुडंट्स, परीक्षेला जाता जाता, हो, परीक्षेला जाता जाता आपल्याला ग्रामरचा, इंग्रजी या विषयातील ग्रामरचा आपल्याला भरपूर अभ्यास करावा लागतो. भरपूर सारे बिट्स आहेत, तर त्यामधील एक bit not only but also याचा वापर कसा करायचा ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परीक्षेला जाता जाता या सिरीजमध्ये आपण 5 ते 10 मिनिटांमध्ये फास्टली रिव्हिजन कशा पद्धतीनं करता येईल ते आपण सध्या करत आहोत. तर त्यातील एक बीट मी आज घेऊन आले, not only but also. पहा, तर आज याचा कसा उपयोग करतात हे मी तुम्हाला सांगणार आहे. हॅलो, मी गोदावरी तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनलमध्ये Easy English Grammar for 8, 9, 10. आत्तापर्यंत ज्या काही व्हिडिओज तुम्ही पाहत आलेला आहात त्यामध्ये 5 मिनिटात टेन्स, 10 मिनिटांमध्ये चेंज the voice या प्रकारचे व्हिडिओज तुम्ही नक्कीच पाहिले असतील, आवडलेले आहेत. त्या सर्वांनी ते व्हिडिओज लाईक केलेले आहेत. हाही व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, म्हणजे तुम्हाला याच्या पुढचे सुद्धा व्हिडिओज आल्याबरोबर त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्हाला ते ताबडतोब पाहता येतील. परीक्षेला जाता जाता हे सर्व व्हिडिओज नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला वहीसुद्धा उघडायचं अजिबात काम पडणार नाही. चला तर मग पाहूया. Not only but also याचा उपयोग करत असताना सर्वात प्रथम पहा, आपल्याला रूल्स कोणते कोणते लागू करायचे असतात. तर पहा, यामध्ये आपल्याला सगळ्यात प्रथम पाहावा लागतो तो म्हणजे सारखा भाग कोणता आहे. म्हणजे not only but अल्सोसाठी जे सेंटेन्सेस दिलेले असतात त्यामध्ये काही भाग सारखा असतो, काही वेगळा असतो. तर हे दोन्ही भाग आपल्याला अंडरलाईन करावे लागतात. सारखा भाग एकदाच घ्यायचा असतो. पहिल्या वेगळ्या भागापूर्वी not only but also व दुसऱ्या वेगळ्या भागापूर्वी बट अल्सो याचा वापर करावा लागतो. टू, ॲज वेल ॲज किंवा फक्त ॲज वेल, अँड, बोथ यासारखे शब्द जर आलेले असतील तर ते आपल्याला काढून टाकावे लागतात. तर स्टुडंट्स, आता आपण पाहणार आहोत हे सर्व रूल्स वन बाय वन वाक्यामध्ये कशा प्रकारे पाहायचे, ते कशा पद्धतीने लागू करायचे ते आता आपण पुन्हा एकदा वन बाय वन पाहूया. पहा, अशा पद्धतीचं वाक्य परीक्षेला आलेलं असू शकतं, जसं की इथे आलेलं आहे Kapil was a bowler, he was a batsman too. आता पहा, याच्यामध्ये मी पहिला नियम सांगितला तुम्हाला की सारखा भाग. आता पहा, या वाक्यात कपिल वॉज, कपिलबद्दलच ह्या दुसऱ्या वाक्यामध्ये he was शब्द आलेला आहे. फक्त नाऊनचं रिपिटेशन होऊ नये म्हणून प्रोनाऊन दिलेला आहे. सो कपिल वॉज आणि he was हे दोन्हीही एकाच व्यक्तीबद्दल आलेले हे शब्द आहेत, म्हणून ते सारखे आहेत. सारखा भाग मी ह्या प्रत्येक वाक्यामध्ये तुम्हाला पिंक कलरनी दाखवलेला आहे.
त्याचबरोबर जो वेगळा भाग आहे तो अशा पद्धतीनं क्रॉस लाईनने ग्रीन कलरमध्ये दाखवलेला आहे. तर आता काय करायचं आहे, जो काही बघा हा सारखा भाग आपल्याला इथे दोन वेळेस आलेला दिसतो. NOT ONLY but अल्सोचा उपयोग करत असताना जर वाक्य दोन दिलेले असतील तर तुमचं उत्तर एकाच वाक्यामध्ये येणार आहे. तर ते घेत असताना आपल्याला पहिले सारखा भाग घ्यायचा आहे. सो कपिल वॉज नाऊन दिलेला असेल तो भाग अगोदर घ्या. त्यानंतर पहा जे भिन्न प्रकार असतो, जो वेगळा भाग आहे, <coughs> इथे बॉलर आणि बॅट्समन हे दोन वेगळे भाग आहेत. तर पहिल्या भिन्न भागापूर्वी आपल्याला NOT ONLY घ्यायचं आहे आणि दुसऱ्या भिन्न भागापूर्वी बट ऑल्सो. जसं की पहा, Kapil was not only a bowler, ह्या बॉलरच्या अगोदर मी असे बाण दाखवलेत पहा. इथे आपल्याला पहिल्या ह्याच्यात NOT ONLY घ्यायचं आहे, मध्ये हा डॅश असतो त्यामुळे इथे आपल्याला NOT ONLY नंतर हा मधला एखादा शब्द किंवा दोन तीन शब्द येणार आहेत, त्यानंतर आपल्याला बट ऑल्सो घ्यायचा आहे. हे पण लक्षात ठेवा सर्व विद्यार्थ्यांनी की NOT ONLY but also म्हणजे दोन्हीही चारही शब्द एकाच ठिकाणी घ्यायचे नसतात. तर मध्ये डॅश आहे हे विसरू नका. मध्ये डॅश असतो म्हणजेच मध्ये काही शब्द येत असतात. तर पहा इथे घेतलेला आहे आपण सारखा भाग कपिल वॉज, पहिल्या भिन्न भागापूर्वी आपण घेतले NOT ONLY. त्यानंतर पहा इथे डॅश आहे तर यामध्ये आपल्याला हा बॉलर शब्द आपण घेतलेला आहे. त्यानंतर बट ऑल्सो आणि मी सांगितल्याप्रमाणे बॅट्समन हा जो भिन्न भाग आहे त्याच्या अगोदर आपण बट ऑल्सो घेतलेला आहे आणि त्यानंतर बॅट्समन. टू शब्द आलेला आहे. मी सांगितलं तुम्हाला एक रूल की too, as well as, as well या प्रकारचे जर शब्द आले असतील तर ते आपल्याला काढून टाकावे लागतात, कारण ते आणि आपण जे यूज करतो आहोत शब्द ते सेम असतात. आता इथे बघा, he is strict, he is punctual. He is, he is same आहे, भिन्न भाग आहे स्ट्रिक्ट आणि पंक्च्युअल. म्हणजे ह्या स्ट्रिक्ट पूर्वी आपल्याला NOT ONLY घ्यावं लागेल आणि ह्या पंक्च्युअल पूर्वी आपल्याला बट ऑल्सो घ्यावं लागेल. त्यापूर्वी कॉमन असलेला शब्द एकदाच घ्यायचा आहे. He is, he is इथे फक्त एकदाच घेतोय आपण. He is not only strict, हा काढून टाकायचा भाग, इथे but also punctual. So he is not only strict but also punctual. आता पहा इथे जर तुम्ही पाहिलं तर इथे तुम्हाला दोन नाऊन भिन्न दिसतील. बघा, the boys sang songs, the girls sang songs too. म्हणजे बॉईज आणि गर्ल्स हे दोन भिन्न भाग आहेत. सेम भाग कोणता आहे? Sang songs, sang songs. तर मग आपल्याला असं घ्यावं लागेल ह्या भिन्न भागापूर्वी NOT ONLY, म्हणून मी इथे लिहिले not only the boys but also the girls, आणि त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे सँग सॉंग्स. जो कॉमन भाग आहे तो आपण एकदाच घेतलेला आहे.
तशाच प्रकारे आता ह्या वाक्यात पहा, इथेही आपण टू शब्द जो आहे तो काढून टाकलेला दिसतो. पुढच्या वाक्यात पहा, she was both ugly and cruel. आता इथे एकच सेंटेन्स दिलेला आहे. काही वेळेस दोन सेंटेन्स येतील, काही वेळेस एकही येईल. वाक्य छोटं असू शकतं, वाक्य कितीही मोठं असू शकतं. फक्त आपल्याला भिन्न भाग आणि सारखा भाग ह्या दोन गोष्टी ओळखता आल्या पाहिजेत. आता इथे पहा, he was both, both शब्द आलेला आहे. मी सांगितलं बोथ आला असेल तर तो काढून टाकायचा आहे. पहा, बोथ जर आलेला असेल तर अजून सोपा भाग असतो not only but also use करत असताना. कसं, तर बोथ या ठिकाणी आपल्याला not only घ्यायचं असतं, त्यानंतर राहिलेले शब्द घ्यायचे आणि अँडच्या जागी बट अल्सो लिहायचं. ओके, पुन्हा एकदा पहा, बोथच्या ऐवजी not only घ्यायचं आहे आणि अँडच्या ऐवजी बट अल्सो घ्यायचं आहे. सिम्पली सेंटेन्स कसं होईल मग? She was not only ugly but also cruel. So both आपल्याला इथे काढून टाकावा लागतो आणि अँड हा शब्दसुद्धा आपल्याला काढून टाकावा लागतो. सो स्टुडंट्स, अशा पद्धतीनं not only but अल्सोचा उपयोग करत असताना दोन ॲडजेक्टिव्ह वेगळे येऊ शकतात, दोन नाऊन वेगळे येऊ शकतात, दोन वर्ब वेगळे येऊ शकतात, दोन प्रेडिकेट वेगळे येऊ शकतात. सो वेगळा भाग जो आहे तो जर काळजीपूर्वक ओळखलात तर तुम्हाला not only आणि बट अल्सो सहज वापरता येईल. याचा अर्थ असतो फक्त हेच नाही तर ते सुद्धा. तर बघा, पुन्हा एकदा क्विकली ओव्हरलुक करूया रूल्सवर आणि तुम्हाला मी इथे काही वाक्य करण्यासाठी देणार आहे. ह्या सर्व वाक्यांची उत्तरं तुम्ही सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये मला जरूर द्यायची आहेत. मग पाहूया कुणाकुणाला not only but also समजलेलं आहे. तर तुमचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये जरूर टाका. मी इथे खाली तीन वाक्य दिलेली आहेत, या तीनही वाक्यांचे आन्सर कमेंट बॉक्समध्ये जरूर द्या. मग मलाही समजेल आणि तुम्हाला स्वतःलाही समजेल की तुम्हाला not only but also किती समजलेलं आहे. क्विकली बघा, सारखा भाग असेल आणि वेगळा भाग असेल तो अंडरलाईन करा. सारखा भाग एकदाच घ्या. पहिल्या वेगळ्या भागापूर्वी not only आणि दुसऱ्या वेगळ्या भागापूर्वी बट ऑल्सो घ्या. As well as, too and both यासारखे शब्द काढून टाका. आणि या पद्धतीनं हे तीनही वाक्य जे आहेत ते तुम्ही जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आन्सर सेंड करा, जेणेकरून तुमचं तुमचं इव्हॅल्युएशन होईल आणि मलाही समजेल की तुम्हाला शिकवलेला भाग समजला आहे का. व्हिडिओ आवडला तर तुम्ही नक्कीच लाईक करणार आहात, शेअर करा, सबस्क्राईब करा. यासारखे परीक्षेला जाता जाता ही सिरीज नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेला जाताना सुद्धा हे सर्व व्हिडिओज पाहता येतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you so much for watching. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.